या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास भरपूर नमस्कार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यात शहादा नगरपालिकेची निवडणूक देखील आहे या शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जनता विकास आघाडी म्हणून एकोणतीसच्या एकोणतीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करून निवडणूक लढवणार आहोत आमचा कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा विचारधारेशी आमचा वाद नाही आहे साध्या शहराची प्रगती झाली पाहिजे साध्या शहराने पुढं झालं पाहिजे वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्रित आले पाहिजेत आणि या शहराच्या प्रगतीमध्ये हातभार लावला पाहिजे अशा प्रकारचा अजेंडा ठेवून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत माझी या परिसरातील सर्व राजकीय पक्षाचे विचारधारेचे लोक असतील नागरिक असतील ज्येष्ठ असतील तरुण असतील विचारवंत असतील माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती एकच असेल की शहाद्या शहराचा विचार करून आपण सर्वांनी मतदान करावं मागच्या पाच सात आठ नऊ वर्षामध्ये कोणी काय काम केलेलं आहे याचा अभ्यास करून आपण सर्वांनी विचारपूर्वक जर निर्णय घेतला तर निश्चितपणाने जनता विकास आघाडी जे आमच्या ज्या पक्षावर आम्ही लढवणार आहोत त्याचाच विचार सर्वांच्या मनात सर्वप्रथम राहील असा ठाम विश्वास आम्हाला सर्वांना आहे त्यामुळे शहादेकर जनता परिसरातील लोक आमच्या सोबत राहतील या विश्वासासह आम्ही प्रचाराला लागलेलो ला आहोत सर्व उमेदवार पूर्ण ताकदीने निवडणूक लढवतील पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माझ्या परिवारातूनच असतील परंतु अजून ते सर्व सहकारी कार्यकर्ते हितचिंतक गावचे नागरिक यांच्या सगळ्यांना विश्वासात घेतल्यानंतरच आम्ही नगराध्यक्षपदाचा उमेदवार डिक्लेअर करणार आहोत परंतु शंभर टक्के एकोणतीस नगरसेवक आणि एक, नगर एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार आम्ही विकणार जर स्थानिक प्रभागातन जर सक्षम आणि प्रबळ उमेदवार उभं राहण्याचा आमच्याकडनं इच्छुक असेल तर निश्चितपणाने त्याचा विचार प्राधान्याने करू जर कशा ताकदीचा उमेदवार मिळाला नाही तर निश्चितपणाने जे कोणी इच्छुक असतील त्यांचे सुद्धा सगळे मेरिट बघूनच आम्ही उमेदवारी करणार पण अजून कोणाला उमेदवारी द्यायची हा निश्चय आम्ही अजून केलेला नाही कारण आजच्या परिस्थितीच्या माध्यमातून इच्छुक उमेदवारांनी आमच्याकडे जे नावं आहेत त्याच्या पलीकडे देखील अजून कोणी सक्षम उमेदवार असतील ते आमच्याशी संपर्क साधतील ही अपेक्षा आमची आहे आणि म्हणून चांगले उमेदवार निवडून येण्याची क्षमता असलेले विजन असलेले समाजकारणाची जाण असलेले उमेदवार या शहरासाठी असले पाहिजेत ही भूमिका आमची आहे इतर पक्षाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी या निवडणुकीत आपल्यासोबत चर्चा केली नाही का किंवा आपण संपर्क साधला नाही माझी सर्व राजकीय पक्षाचे सर्व पदाधिकारी जे आहेत म्हणजे स्थानिक पातळीवर जिल्ह्याच्या पातळीवर किंवा राज्य पातळीवर असतील सर्वांशी अतिशय चांगले जिवाळ्याचे संबंध आहेत नगरपालिकेची किंवा स्थानिक स्वराज्याची निवडणूक कशी लढवली पाहिजे या बाबतीमध्ये सर्वांशी चर्चा झालेली आहे परंतु मी पूर्वी वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम केल्याचा माझा अनुभव आहे वैयक्तिकरित्या आम्ही अपक्ष आहोत जबाबदारी खऱ्या अर्थाने राजकीय पक्षांची आहे की त्यांनी निर्णय घेतले पाहिजेत परंतु त्यांच्या बैठका अजून सुरू आहेत त्यामुळे आम्हाला तेवढा वेळ नाही वीसच दिवस आहेत त्यामुळे राजकीय पक्षांनी जर कधी अटी शर्तीसह आम्हाला सोबत घेतलं तर ते देखील अन्यायकारक त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांसाठी पण होईल आमच्या सोबत जे आहेत त्यांच्यासाठी पण होईल आणि म्हणून आम्ही सगळ्यांची मैत्रीपूर्ण संबंध ठेवून ही लढत शादे शहराचा विकास कसा होईल या एकमेव अजेंडावर आम्ही लढणार आहोत आपलं स्वप्नातील शादा कसं असणार आहे ते येणारा काळात आपल्याला सर्वांना कळेल परंतु खरा प्रश्न ज्यांना स्वप्न पडतायत त्यांना विचारलं पाहिजे की शहर आपल्या स्वप्नातलं कसं असलं पाहिजे याच्यासाठी प्रत्यक्षात आणण्यासाठी काय करावं लागतं आणि त्या ते करण्याची तुमची मानसिकता किती आहे आणि अनुभव काय आहे हा देखील विचार त्यांच्या मनामध्ये आला पाहिजे आम्हाला काय करायचं आहे हे आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही लवकरच सांगणार आहोत आज जी पहिली बैठक आहेत शहरासमोर असंख्य प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांचं एकत्रितकरण करून एक, एक जाहीरनामा आम्ही तयार करणार आणि मग तो लोकांच्या समोर ठेवणार म्हणजे आपलं म्हणणं असं की इतर पक्ष हे जे निवडणूक लढवणार आहेत त्यांच्या पुढे कुठलेही याने विजन ठेवलं नाहीये निवडणूक लढवणार लो आहे असं तुमचं म्हणणं अजून तरी त्यांच्याकडनं शहाद्या शहराच्या बाबतीमध्ये काय अजेंडा प्रसिद्ध झालेला तुमच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेला आमच्या समोर तरी नाही त्यामुळे त्यांचे अजेंडे काय आहेत आज तरी शहाद्या शहरां शहरवासियांना माहिती नाही त्यामुळे त्यांच्याबद्दल मी राजकीय पक्षांबद्दल मी कुठली टिप्पणी करणार नाही आणि माझी तशी इच्छा पण नाही